रस्त्यावर एवढी गर्दी का झालीये? इतक्या बाईक रस्त्याच्या बाजूला का पार्क केल्या आहेत? पोलीस आले आहेत आणि त्यांची व्हॅन पण आली आहे. तर असं काय झालं आमच्या नागावमध्ये की पोलीस व वन विभागाची गाडी आली आहे आणि पोलीस पुढे कोणाला सोडत नाहीयेत? तर आज सकाळी आमच्या शांत अशा नागावमध्ये बिबट्या एका घराच्या आवारात शिरला व त्याने दोघांवर हल्ला केला. त्यात ते दोघे जखमी झाले आहेत व त्यातील एकावर आता उपचार सुरू आहेत. हा बिबट्या एकदम अग्रेसिव्ह झाला होता व त्याने अक्षरशः पहिल्या मजल्यावरच्या गॅलरीतून घरात शिरण्याचा प्रयत्न केला, पण त्या गॅलरीतील भल्या माणसाने प्रसंगावधान राखून पटकन गॅलरीची खिडकी लावून घेतली, म्हणून बिबट्या वरून खाली पडला. अजूनही तो बिबट्या आजूबाजूच्या परिसरात वावरताना दिसत आहे. तर आता लवकरच वन विभागाची टीम बिबट्याला जेरबंद करेल. तोपर्यंत सर्वांनी आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी. आमच्या कर्तव्यदक्ष सरपंच सौ हर्षदाताई निखिल मयेकर यांनी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी एक संदेश दिलेला आहे.
मी हर्षदा निखिल मयेकर, सरपंच नागाव. इकडे नागावमध्ये बिबट्या दिसलेला आहे. त्याने दोघांवर हमला पण केलेला आहे. एक जण जखमी झालेला आहे त्याच्यामध्ये. तर सगळ्यांना मी आवाहन करते, नागावमधल्या रहिवाशांना तसेच नागावमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा, की आजच्या दिवस तुम्ही इंडोर राहा. रेस्क्यू टीम आलेली आहे, पोलीस प्रशासन इकडे पोहोचलेलं आहे. सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, परंतु तो बिबट्या अजूनही उघड्यावर म्हणजे फिरतो आहे वाड्यांमध्ये. तर शाळा आम्ही बंद ठेवल्या आहेत, पण मुलं शाळेमध्ये सुरक्षित आहेत. पुढील परिस्थिती पाहून शाळा सोडण्यात येतील. घरात राहून पेरेंट्सनी पॅनिक होऊ नये. तर आणि सगळ्यांनी घरात राहून थोडं प्रशासनाला करत असलेल्या कारवाईला थोडं सहकार्य करण्याची मी सगळ्यांना विनंती करीत आहे.
आमच्या गावातील सुप्रसिद्ध उद्योजक व समाजसेवक श्री सचिनदादा राऊळ यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिलेली आहे.
आणि दोन जणांना ऑलरेडी डॉक्टरकडे नेऊन पण आणलंय, कारण त्यांच्यावर अटॅक झालाय. पूर्ण नाक वगैरे फुटलंय, नखं लागली आहेत. फॉरेस्टवाल्यांनी लवकरात लवकर पकडून द्यावा ही विनंती आहे, कारण इथे हा शाळेत जाणाऱ्या मुलांचा मार्ग आहे आणि हा शाळेचा दिवस आहे, मेन नाक्याचा ठिकाण आहे, आजूबाजूला वाड्या आहेत, वडीलधारी मंडळी आहे, तर लवकरात लवकर फॉरेस्टवाल्यांनी त्याला पकडावा हीच विनंती.
एकच संदेश, सावधान रहा, सुरक्षित रहा आणि जर जंगली प्राणी गावात दिसला तर अंतर ठेवा आणि माहिती द्या.